दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
आज सर्वत्र प्रदूषण वाढलं आहे. प्लास्टिकचा वापर देखील वाढला आहे. त्यामुळं नदी, नाले, समुद्र प्रदूषित बनले आहेत. मानवानं स्वतःच्या स्वार्थासाठी नद्यांचं आरोग्य बिघडवलंय. वेळीच खबरदारी घेऊन नदी नाल्यांच्या आरोग्याकडे लक्ष देत आपला परिसर पाणीदार बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असं आवाहन प्रख्यात जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी केलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पीएम उषा योजनेअंतर्गत चला जाणूया नदीला या विषयावर आयोजित एनएसएस कार्यक्रम अधिकाऱ्यांच्या कार्यशाळेत जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, जल बिरादरीचे अध्यक्ष नरेंद्र चुग, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, एनएसएसचे जिल्हा समन्वयक डॉक्टर वीरभद्र दंडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत एनएसएसचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी केलं. या कार्यक्रमाला व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक सचिन गायकवाड, ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, ज्येष्ठ लेखिका सुरेखा शहा, रजनीश जोशी, डॉक्टर विनोद बोधनकर, मिलिंद पगारे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली यांनी केलं, तर आभार डॉक्टर वीरभद्र दंडे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.